मला असं वाटतं की सरळ सरळ जनतेने हे तोडफोडीचं राजकारण नाकारलेलं आहे असं यातून दिसतं. कारण मतांचं पर्सेंटेज आणि आता जे आकडे आपण सर्वेमधले सांगितलेले आहेत की महायुतीला बावीस आणि मविआला सव्वीस, तर मला वाटतं हे काही भाजपच्या दृष्टीने अजिबातच चांगले आकडे नाहीत. त्यांनी मागच्या काही काळामध्ये जे निर्णय घेऊन भाजप ची वेगळी एक स्ट्रॅटेजी तयार करण्याच्या ऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. जरी Ajit Pawar त्यांच्याबरोबर असतील, eknath shinde त्यांच्याबरोबर असतील आणि स्वतःलाच ते आपण एनसीपी आणि शिवसेना म्हणून घेत असतील, तरी सामान्य माणसाचं परसेप्शन काय आहे, त्याला काय वाटतं, हे या निवडणुकीत सगळ्यात जास्त महत्वाचं ठरणार आहे. निवडणूक आयोगानं काय निर्णय दिले, विधानसभेच्या अध्यक्षांनी काय निर्णय दिले, पुढे सुप्रीम कोर्टात तो खटला चालू होईल होणार नाही, या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. आपण बघतो आहोत की आजच्या तारखेला निवडणुका झाल्या तर काय होईल, तर महायुतीला बावीस आणि महाविकास आघाडीला सव्वीस जागा. याचा अर्थ असा की बीजेपीची ही स्ट्रॅटेजी संपूर्णपणे चुकल्याचं लक्षात येत आहे आणि जनतेने जे पक्ष पळवून नेलेले आहेत ते त्या जनतेला मान्य नाहीत असं त्यातून दिसून येत आहे. ज्या ज्या काही स्ट्रॅटेजीज गेल्या सहा महिन्यात दिसल्या, ज्या ज्या काही सरकारची धोरणं नवीन स्वतःला स्वतःचीच पार्टी म्हणून घेणारे जे लोक आहेत त्यांच्या बाजूनी जर बघितलं तर शिवसेना आणि एनसीपी या दोघांना मिळून चौदा जागा तुमच्या सर्वेमध्ये दाखवलेल्या आहेत आणि शिवसेना आणि एनसीपी म्हणजे Ajit Pawar आणि eknath shinde यांची यांना फक्त सहा जागा, म्हणजे त्या दोघांची Ajit Pawar आणि eknath shinde यांची जी उपयुक्तता आहे तीच भाजपला काही दिसत नाहीये. ज्या कारणाकरता त्यांना आतमध्ये घेतलं होतं त्या कारणाकरता त्यांना त्याचा उपयोग झालेला दिसत नाहीये. या उलट शरद पवारांची एनसीपी आणि शिवसेना Uddhav Thackeray ंची यांना चौदा जागा मिळाल्याचं दिसतंय. याचा अर्थ असा की जनतेने हे मान्य केलेलं आहे की मूळ पक्ष हा ठाकरेंचा, मूळ पक्ष हा शरद पवारांचा, पळवून नेलेले पक्ष आम्हाला मान्य नाहीत, हे सरळ सरळ यातून दिसून येतंय.